महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिका दातु मुनींद्रे समागत्य तिष्ठं मानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. जयाचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारुणी. आता प्रस्तुत प्रसंगी महाशिवरात्रीनिमित्त आपणाला थोडक्यात महाशिवरात्री महात्म्य वर्णन करण्यात येणार आहे. आपल्या महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं महाशिवरात्रीची पूजा केली जाते, महाशिवरात्र साजरी केली जाते. पण त्याच अनुषंगानं आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्र म्हणजे एक सर्वश्रेष्ठ उत्सव मानला जातो की जेणेकरून असे असणारे देवाधिदेव परमेश्वर श्री शिवशंकर यांच्या लीला आणि कार्य यांचा अगाध महिमा आपणाला अनेक ग्रंथामधून ऐकायला भेटतो. तसंच शिवशंकर म्हणजे सगळ्या देवामध्ये असणारे एक वेगळी प्रतिमा असणारं दैवत आहे. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोधकाम, असा असणारा भोळा शंकर आहे महाराज. आणि या भोळ्या शंकराची जी काही उत्सव आहे, काही ठिकाणी शंकराच्या विवाहाच्या निमित्तानं शिवरात्र साजरी केली जाते, तर काही ठिकाणी अनेक प्रकारचे कारणास्तव शिवरात्र साजरी केली जाते. तर त्या अनुषंगानं आपण शिवनामामध्ये किती महत्त्व आहे, शिवनाम किती श्रेष्ठ आहे याविषयी आपण थोडक्यात चरित्र ऐकणार आहोत. तर एकदा असाच असा असणारा एक व्याध शिकारीला निघाला आणि शिकारीला जाता जाता त्याच्या वाटेमध्ये एक शिवमंदिर होतं आणि त्या शिवमंदिरामध्ये शिवरात्रीचा उत्सव साजरा होत होता. सर्व शिवभक्त शिवशिवनामाचा गजर करत होते आणि जाता जाता यानं त्या मंदिराच्या समोरून गेला आणि ते शिवनाम गजर ऐकून थांबला आणि त्यांच्याकडे बघू लागला. सर्व शिवभक्त शिवनामामध्ये तल्लीन झालेले होते. शिवनाम घेऊन नाचून गाऊन शिवनामाचा गजर करत होते आणि ते ह्या व्याधाने पाहिलं आणि तो पुढं निघाला. चालता चालता तो एक नक्कल करू लागला, शिव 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 शिव, काय लोक आहेत, शिव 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 असं म्हणत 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 तो शिकारीला जंगलामध्ये गेला. आणि जंगलामध्ये गेल्यानंतर शिकार करण्यासाठी एका सरोवराच्या कडीला असं असणारा एक झाड होतं आणि ते झाड होतं बेलाचं. आणि ब्रह्मदेवानं स्थापन केलेली एक शिवशंकराचे लिंग किंवा पिंड त्या बेलाच्या झाडाखाली स्थापन केलेली असल्यामुळं तो ज्या झाडावर बसला आणि अशीच थट्टा करू लागला, शिकार तर काही येत नाहीये. मग असं करता करता तो शिवशिव म्हणायचा आणि पानं तोडायचा टाकायचा, शिवशिव म्हणायचा, पानं तोडायचा टाकायचा, पान तोडायचं, शिवशिव म्हणायचं टाकायचं. आणि त्यानं टाकलेलं पान हे खाली असणाऱ्या शिवलिंगावर पडू लागलं. आणि तो असा असणारा व्याध शिकारीची वाट बघत अशा प्रकारचा ध्यास करू लागला. बघता बघता एक प्रहर रात्र उलटून गेली. त्याला जागरणही घडलं आणि उपासही घडला आणि नामाचा त्याच्या हातातून उच्चारही झाला त्याच्या तोंडानं. ह्या सर्वाच्या क्रियेमुळं त्याचं असणारं सर्व पाप नष्ट झालं.
आणि तो एकदम पापमुक्त झाला त्या शिवनामाच्या गजरामुळे. आणि तो आपल्या शिकारीची वाट पाहतच राहिला. तरी पण तेवढ्यामध्ये त्या सरोवराच्या पलीकडच्या बाजूनं एक हरिणी येताना दिसली महाराज. आणि मग ती हरिणी दिसल्याबरोबर यानं बाण जोडला आणि बाण जोडल्याबरोबर ती हरिणी माणसासारखं बोलू लागली महाराज. कशासारखं? माणसासारखं बोलू लागली. आणि तिनं सांगितलं की व्याधा, तू मला मार, हरकत नाही आहे, परंतु तुला एक महत्त्व सांगते, शास्त्र सांगते की मी गर्भिणी आहे आणि माझा प्रसूती काळ जवळ आलेला आहे आणि अशात जर तू मला मारलंस तर गर्भ मारण्याचं पातक तुला लागेल. त्याकरता मी माझा गर्भ जाऊन माझ्या पतीच्या तिथं सोडून येते आणि नंतर तू खुशाल मला मार. त्यावेळेस व्याधाला आश्चर्य वाटलं, हा एक प्राणी आहे आणि प्राणी असून माणसासारखं बोलतो. माणूस तरी एवढं वचनबद्ध बोलणार नाहीये, माणसाला सुद्धा एवढं शास्त्र कळणार नाहीये, पण हा प्राणी एवढं शास्त्र पद्धतीनं मला सांगतोय, कसं काय? त्यावेळेस प्रश्न केला, तू आहेस तरी कोण? त्यावेळेस त्या हरिणीनं सांगितलं की मी इंद्रसभेतली रंभा आणि इंद्रसभेतली रंभा असताना मला माझ्या सौंदर्याचा गर्व झाला आणि त्या सौंदर्याच्या गर्वाने मी एकदम अशी असणारी अहंकारी झाले. सर्व देवांना मी नाकारू लागले, सर्व देवांचा तिरस्कार करू लागले. आणि हिरण्यक्ष नावाचा जो असुर होता हिरण्य, त्या हिरण्य नावाच्या असुराबरोबर मी राहू लागले. आणि असंच मनामध्ये आल्यानंतर शिवपूजेला मी टाळून कैलासाला शंकराला साक्षातच भेटायला जाईल अशी अहंकार पद्धतीने मी गेले. त्यावेळेस माझ्यासोबत माझ्या सख्या आणि ते हिरण्य असुर आम्ही सर्वजण गेलो. परंतु गेल्याबरोबर कैलासामध्ये शंकराने माझ्याकडे पाहिला आणि कडकडून रागाच्या भरामध्ये मला श्राप देऊन टाकला की तू, तुझे सखे आणि हिरण्य असुर 12 वर्षे या पृथ्वी तलावर तुम्ही हरिण होऊन राहाल, अशा प्रकारचा श्राप दिला. काय सांगायचं व्याध महाराज. आणि तो श्राप ऐकल्याबरोबर आम्ही घायाळ झालो, घाबरलो आणि देवाधिदेव परमेश्वर शिवशंकराला विनंती केली की देवा, एवढा प्रकोप माझ्यावर नका, तुम्ही मला उशाप द्या, आम्हाला उशाप द्या. त्यावेळेस शंकराने उशाप दिला की तुमचे 12 वर्षे पूर्ण झाल्याबरोबर त्या सरोवराच्या काठी एका व्याध शिकारीला येईल आणि त्या व्याध शिकारीला आल्यानंतर तुमचा उद्धार होईल. अशा प्रकारचा मला उशाप मिळाला आणि शंकराच्या कृपेनं किंवा शंकराच्या शापानं आम्ही हरणाच्या जातीमध्ये, हरणाच्या वंशामध्ये जन्माला आलो. आणि मग इथं असताना आम्ही आमचं असं असणारं जे पतन आहे भोगत असतो. म्हणून व्याध महाराज, मी ताबडतोब माझी प्रस्तुती काळ पूर्ण झालाय, ताबडतोब मी तिथं माझ्या पाडसाला टाकते आणि मी पळत तुमच्या शिकारीसाठी सज्ज होते. अशा प्रकारचं बोलली आणि त्या व्याधाला बी एवढा हरिण नावाचा प्राणी असताना शास्त्रशुद्ध पद्धतीनं आपणाला ज्ञान शिकवतोय हे पाहून नवल वाटलं. म्हणलं काही हरकत नाही, तू जा. आणि मग त्या व्याधानं तसं म्हणल्यावर ती गेली आणि आपल्या नवऱ्याकडं जात असताना तेवढ्यामध्ये ती गेल्यानंतर दुसरी हरिण आली आणि दुसरी हरिण आल्यानंतर तिच्यावरही बाण रोखला. त्यावेळेस तिनं सांगितलं, व्याध महाराज थांबा, माझ्या नवऱ्याला मी हुडकीत आलेली आहे आणि माझा पती मला सापडला नाही आहे, तो माझी आठवण काढून परेशान असेल आणि मी त्याच्या विरहामध्ये परेशान आहे, त्याकरिता मी तात्काळ जाऊन माझ्या पतीला भेट देऊन परत येते. त्यांना सांगते की व्याध माझी शिकार करण्यासाठी बसलेले आहेत, त्यांना मी वचन देऊन आलेली आहे आणि तुम्ही मला आता तुमची भेट झाली जाते. आणि मग जे वचन मोडल्यानंतर जे महापातक लागल त्या पातकाला मी कारणीभूत राहील जर का मी नाही आले तर. आणि मग असं झाल्यानंतर व्याधाने तिलाही अशी असणारी परवानगी दिली. आणि मग ती गेली. तिसरी हरिणी आली, तिच्यावरही व्याधाने बाण धरला. तिनेही म्हणली, थांबा, मला काय माहीत की मी आता सरोवरावर पाणी प्यायला जाणार आहे आणि माझी शिकार होणार आहे, पण माझे पाडसं, माझे पिल्ले माझ्या घरी आहे, मी त्यांना स्तनपान करते आणि पुन्हा येते आणि खुशाल तुम्ही मला शिकार करा किंवा मला मारा, हरकत नाही आहे. अशा प्रकारचं वक्तव्य त्या हरणीचा ऐकिलं आणि व्याधाने तिलाही जाण्यासाठी सांगितलं आणि आपल्या झाडावर बसून आपला कार्यक्रम चालू ठेवला. शिव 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 बेल टाकायचा, शिव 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 बेल तोडायचा टाकायचा, असा त्याचा क्रम चालू होता. आणि मग तो हरिण आला. त्या हरणालाही बाण असा मारणार, तोच म्हणला, थांबा व्याध महाराज, थोडं थांबा, माझी बायका पोरं माझ्यापासून चुकलेली आहेत, मला त्यांना भेटू द्या आणि त्यांना भेटल्यानंतर मी खुशाल येतो आणि तुम्ही खुशाल मला मारा. व्याधाने त्यालाही अशा प्रकारची जाण्याची परवानगी दिली आणि व्याध पुन्हा आपल्या कार्याला लागला. झाडावरचं पान तोडायचं, शिवशिव म्हणायचं आणि खाली सोडायचं, तोडायचं, शिवशिव म्हणायचं आणि खाली सोडायचं, आणि खाली असं असणारं शंकराच्या पिंडीवर ते बेल पडायचं. एवढं हे असं असणारं महाराज शंकराची कृपा सहजगत्या सहज घडो आणि सहज पडो आणि दंडवत घडो अशी अवस्था शिवशंकराच्या भक्ती करण्यामध्ये आहे. तुम्ही सहज जरी नाव घेतलं तरी शंकर आपल्यावर कृपा करू शकतात, एवढे भोळे शंकर आहेत. आणि मग पुन्हा वाट पाहत बसला. हरण गेलेत, आपणाला शपथ देऊन गेलेले आहे. आणि मग ती वाट पाहत बसल्यानंतर तेवढ्यामध्ये पूर्ण कुटुंबाचे कुटुंब हरणाचं त्या व्याधाकडे आलं आणि व्याधाला सांगितलं, व्याध महाराज करा खुशाल आमची शिकार तुम्ही, आता आम्ही सगळं काही तुम्हाला म्हटल्याप्रमाणे कार्य संपलेलं आहे, आता आम्ही तुमच्यासाठी शिकारीसाठी सज्ज आहोत. त्यावेळेस हरिणी म्हणायला लागल्या की व्याध महाराज, तुम्ही आमच्या पतीच्या अगोदर आम्हाला मारा, जेणेकरून आम्हाला पतिविरहात राहण्याची गरज पडणार नाही. त्यावेळेस हिरण्य ते हरण म्हणायला लागलं की तुम्ही आधी मला मारा, जेणेकरून माझ्या ह्या परिवाराचं दुःख मला सहन करावं लागणार. त्यावेळेस ते नेटकेच जन्मलेले पाडस समोर आले आणि त्यांनी सांगितलं की व्याध महाराज, आत्ताच आम्ही जन्मलोत, आम्ही नवजात पाडस आहोत आणि आमच्या समक्ष आमचे आई बाप जर मेले तर आम्हाचा सांभाळ कोण करणार? त्याकरता तुम्ही अगोदर मला मारा, आम्हाला मारा. एवढं सगळं ऐकल्यानंतर व्याधाच्या मनामध्ये बदल झाला, त्याच्यामधली क्रूरता निघून गेली. त्या शिवनामाच्या जपाने त्याच्यामधली सगळी विकृत वृत्ती जी आहे ती नष्ट झाली आणि शुद्ध वृत्ती राहिली. आणि त्या शुद्ध वृत्तीच्या अक्षामधून, दृष्टीमधून त्याला आत्मा दिसतो. कारण का, जोपर्यंत माणसाला माणसाच्या आत्म्याची आत्मपरीक्षा प्राप्त होत नाही आणि आत्मा आणि परमात्म्याचा यातला फरक समजत नाही, तोपर्यंत माणूस हा विकृत बुद्धीला बळी पडत असतो. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. आणि ज्या ठिकाणी दया क्षमा शांती असते तिथं आत्मप्रौढत्व जास्त असतं. आणि मग असं आत्मप्रौढत्व त्या व्याधाला झालं आणि त्यांनी खाली उतरला झाडावरून आणि त्या हरणांना शरण गेला. तेवढ्यामध्ये सरर आकाशातून एक विमान आलं आणि त्या विमानामध्ये विमान कोणाचं होतं तर शिवगणाचं होतं महाराज. आणि मग त्या विमानामध्ये या सर्वांना बसवलं आणि कैलासाला विमान निघून गेलं आणि शिवशंकराच्या समोर यांना सोडलं. तर एवढं सगळं का घडलं? तर शिवनाम न घेणारा, शिवनामाचं महत्त्व माहीत नसणारा, थट्टेनं शिवनाम घेतलं तरी त्या व्याधाचा उद्धार झाला. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत, भले माणसं हो, आपणाला का उद्धार होणार नाही? म्हणून शिवनाम सर्वश्रेष्ठ आहे, ईश्वर चिंतन सर्वश्रेष्ठ आहे. या जगाची काडीसुद्धा ईश्वराच्या आज्ञेशिवाय हलत नाही आहे. म्हणून आपण काय करावं लागेल? तर ईश्वराचं चिंतन करावं लागेल. ईश्वराची अशी असणारी आपण प्रार्थना करायला पाहिजे आणि ईश्वराला आपण नतमस्तक राहायला पाहिजे, जेणेकरून या जन्माला आलो याचं सार्थक झालं पाहिजे. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अशा पद्धतीनं आपल्या या जन्माचं सार्थक करून घ्या. ही जी शिवरात्रीची कथा आपणाला सांगण्यात आली आणि व्याधाचीच कथा का सांगितली, याच्या मागचा मूळ हेतू आहे की प्राण्यांना ईश्वराचं महत्त्व कळतं, प्राण्यांना आत्म्याचं आणि ईश्वराचं नातं कळतं. तुम्ही आम्ही माणसं आहोत, तुम्हा आम्हाला माणसाला का कळू नये ईश्वर आणि माणसाचं नातं काय, कशासाठी आलो आणि काय करायला लागलो. म्हणून कोणी कोणाचं नसतं, कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत निर्वाणीचा एक असा असणारा ईश्वरच हा एकला आहे आपला, दुसरं कोणी नाही, कोणी सोबत येणार नाही आहे. याकरिता आपणाला सांगू इच्छितो की आपणही या शिवरात्री महात्म्य ऐकल्यानंतर ईश्वर चिंतनाला लागाल आणि शिवनामाचं महत्त्व जाणून घ्याल व शिवभक्तीला लागाल, हीच अपेक्षा करतो.